माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज सोमवार, शिवजागर, शंकराचे गाणे. हिरवा हिरवा बेल ताजा वाहते मी तुला, हिरवा हिरवा बेल वाहते मी तुला, महादेवा दर्शन दे दर्शन दे रे मला, महादेवा दर्शन दे दर्शन दे रे मला. हिरवा हिरवा बेल ताजा वाहते तुला, हिरवा हिरवा बेल वाहते तुला, महादेवा दर्शन दे रे मला, महादेवा दर्शन दे दर्शन दे रे मला. या श्रावण मासात गार वाराही सुटला, या श्रावण मासात गारवाराही सुटला, वाराही सुटला शंभू पार्वतीला भेटला, वाराही सुटला शंभू पार्वतीला भेटला. या श्रावण मासात गारवारा सुटला, गारवारा सुटला शंभू पार्वतीला भेटला. संगे घेऊनी नंदी या फेरा, संगे घेऊनी नंदीचा फेरा, चुकू दे रे देवा चुकू दे रे, एकदा दर्शन दे दर्शन दे मला, एकदा दर्शन दे दर्शन दे मला. हिरवा हिरवा बेल ताजा वाहीन तुला, हिरवा हिरवा बेल ताजा वाहीन तुला, महादेवा दर्शन दे दर्शन दे मला, महादेवा दर्शन दे दर्शन दे मला. आज घरोघरी साऱ्या जमल्या रे नारी, आज घरोघरी जमल्या रे नारी, बेल वाहतात आपल्या आज सोमवारी, बेल वाहतात आपल्या आज सोमवारी. सोमवार सुप उपास करुणी मोक्षपदाला, सोमवार उपास करुणी मोक्षपदाला, एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे रे मला, एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे रे मला. हिरवा हिरवा बेल ताजा वाहीन तुला, हिरवा हिरवा बेल ताजा वाहीन तुला, एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे मला, एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे मला. पुढे पुढे चाले शंकरा, पुढे पुढे चाले शंकरा, मागे मागे आहे पार्वती, मागे मागे आहे पार्वती, दोघांमध्ये खेळ लाडका गणपती, दोघांमध्ये खेळे लाडका गणपती. या भयानवनात या भयानवनात झाड आहे सो धोत्र्याचे, या भ भयानवनात झाड आहे धोत्र्याचे, धोत्रा फूल वाहू वाहू शंकराला, धोत्रा फूल वाहू वाहू शंकराला. एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे मला. एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे मला. हिरवा हिरवा बेल ताजा वाहीन तुला. हिरवा हिरवा बेल ताजा वाहीन तुला. एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे मला. एकदा दर्शन दे, दर्शन दे, दर्शन दे मला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.